नाव सांगा.
मी भिवाजी वावरे, मूळ मालक शेतकरी. आमचे 12 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. परंतु शासनाने आमच्या धरणे आंदोलनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आमचा विषय असा आहे की 1974 साली आमच्या जमिनी धरणग्रस्ताच्या नावाखाली काढून घेतल्या. त्या जमिनी मूळ मालकाला परत न देता त्या जमिनी सोलापुरातील गावगुंडांना जमिनी देण्यात आल्या. तर आमचं म्हणणं असं आहे की त्या जमिनी आमच्या मूळ मालकाला परत देण्यात याव्यात, पण शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं हे आंदोलन आमचं असंच चालू राहणार आणि येणाऱ्या काळात वेगळ्या प्रकारे आम्ही आंदोलन करणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी.
बरं, आता यात मुद्दा असा आहे की तुम्ही काय म्हणताय की बाबा शासनानं ते तुमच्या जमिनी घेतल्या, घेतल्यानंतर त्या गुंडां म्हणजे गुंड तिथं कब्जा करून आहेत. बरं, तुमची जमीन आहे म्हणून तुम्ही असं तिथं काय कब्जा वगैरे करायला गेलात, वगैरे कुळं वगैरे मारायला गेलात, नांगर वगैरे असं काय प्रकार?
नाही, नाही, मुळात जमिनीच आमच्या ताब्यात आहेत, कब्जेच आमच्या ताब्यात, फक्त कागदपत्री शासनाने काढून घेतल्या.
बरं,
कागदपत्री शासनाने काढून घेतल्या आणि धरणग्रस्तांनी दिल्या. धरणग्रस्तांनी म्हणजे धरणग्रस्त म्हणण्यापेक्षा दलाल आणि गुंड लोकांनी ह्या जमिनी स्वतः खरेदी मारून घेतल्या.
स्वतःच्या
हा, आणि तेच लोक आमचा कब्जा काढायला येतात, म्हणजे कब्जे आमच्याकडे आहेत त्या जमिनी.
म्हणजे त्या गुंडांपासून तुम्हाला त्रास होतोय?
हा, त्रास होतोय 100%. आणि त्या जमिनी आम्हाला मूळ मालकाला परत पाहिजे.
बरं, त्यांच्याकडनं म्हणजे तुम्हाला असं धमकावण्यात वगैरे येत आहे का असं म्हणजे कुठल्या गोष्टी?
बऱ्याच लोकांना आले आमच्या शेतकऱ्यांना.
म्हणजे इथं उपोषणाला बसू नका, करू नका, असं काय कुठल्या गोष्टी होतेच का?
नाही, आतापर्यंत बसल्यापासून तर काय अडचण आली नाही आम्हाला, पण जमिनीचे व्यवहार चालू आहेत.
जमिनीचे व्यवहार चालू आहे.
चालू आहे.
म्हणजे तिथं जमिनीमध्ये वगैरे गेल्यावर तुम्हाला धमकवलं जात आहे का, हे माझी जमीन आहे, इथं तू येऊ नको, असं काही बोललं जात आहे का तुम्हाला?
हा, धमकावलं जाते ना. आमच्या आता हे शेतकरी, हो इकडे आण ना.
पुनर्विवाह अधिकाऱ्यांचं पेपरला बातमी दिली, वाटप करत नाही म्हणून.
यांची जमीन काढून घेतली
तुमची जमीन त्यांनी कब्जा मारून काढून घेतली. तुम्हाला म्हणजे काय आता तुम्ही म्हणजे पुढे कुठं काय केलं नाही का तुम्ही?
काय केलं नाही, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली तर का आमची दखलच घेत नाही.
पोलीस स्टेशनने सुद्धा आपली दखल घेतली नाही. बरं.
एखाद्याचं नाव?
म्हणजे बाबा कोण आहेत ते, म्हणजे आता ते कोणी कोणी कब्जा घेतलेला आहे, कोणी काय, या सगळ्या गोष्टी म्हणजे कळाल्या तर बरं होतं. आता कोणाच्या नावावर आता तुमची
शिवानंद किशन बनते यांनी कब्जा बाया आणून माझ्यावर दमदाटी करून
पोलीस प्रशासन त्यांना हे करतं, सपोर्ट करतं.
ठीक आहे.